नमस्कार मित्रांनो, रावसाहेब दादाराव दानवे हे एक भारतीय राजकारणी आहेत आणि जालना येथील माजी खासदार. दुसऱ्या मोदी सरकारमध्ये रेल्वे, कोळसा आणि खाण मंत्रालयात राज्यमंत्री होते. ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत आणि एकोणावीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत सलग पाच वेळा जालना मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले. त्यांनी यापूर्वी तीस मे दोन हजार एकोणावीस ते सात जुलै दोन हजार एकवीस पर्यंत ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण राज्यमंत्री म्हणून काम केले होते. त्यांनी जालना जिल्ह्यामध्ये विविध खेड्यापाड्यांमध्ये विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या. एकोणावीसशे शहात्तर पासून दानवे यांनी भारतातील राजकारणाच्या सर्व पातळ्यांवर नेतृत्वाची पदे भूषवली आहेत. त्यांना ग्रामीण भागात मुळे असलेले नेते म्हणून ओळखले जाते. दानवे यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सरपंच म्हणून आपली राजकीय कारकिर्दी सुरू केली. एकोणावीसशे नव्वद आणि एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये भोकरदन विधानसभा मतदारसंघातून आमदार बनले आणि एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस पासून सलग पाच वेळा संसदीय सदस्य झालेत. त्यांनी जालना जिल्ह्यामध्ये विविध सुविधा उपलब्ध करून दिल्यात आणि ते जनतेच्या हृदयात वास करत आहे. तर मित्रांनो, आपण रावसाहेब दानवे यांच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. रावसाहेब दानवे यांनी एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये निर्मलाताईंशी लग्न केले. निर्मलाताई ह्या देखील राजकारणात मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात आणि आपल्या पतीची साथ देतात. त्यांना तीन मुली आणि एक मुलगा संतोष दानवे आहेत, जे भोकरदन विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला रावसाहेब दानवे यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.